धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेऊया निशिगंधा वाड यांच्याविषयी. निशिगंधा वाड 90च्या दशकातील मराठी चित्रपटमधील एक लोकप्रिय अभिनेत्री. मराठी, हिंदी चित्रपट, नाटक व मालिकांमध्ये त्यांनी काम केले आहे. अत्यंत हुशार आणि उच्चविद्वभूषित असणाऱ्या निशिगंधा वाड उत्तम कविताही करतात. यांनी 3 विषयांमध्ये PhD केली असून मराठी भाषेवर त्यांचं उत्तम प्रभुत्व आहे. अर्थात यांचं श्रेय काही प्रमाणात त्यांच्या घरातील वातावरणालाही जातं. एकत्र कुटुंब, वडील आर्मीमध्ये तर आई शिक्षिका. घरात मनोरंजन क्षेत्राचं वातावरण अजिबात नव्हतं. पण आधुनिक विचार, संस्कृती आणि संस्कारांची उत्तम सांगड असणारं वातावरण असल्यामुळे निशिगंधा आणि त्यांच्या बहिणीला आपलं आवडतं क्षेत्र निवडायचा अधिकार होता आणि त्यासाठी प्रोत्साहनही मिळालं. सहावीमध्ये असताना निशिगंधा यांना अभिनयाची राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळाली होती. अनेकांना अभ्यासाची शिष्यवृत्ती माहीत असते, पण अभिनयाच्या क्षेत्रातील शिष्यवृत्ती मिळते हे गोष्ट मात्र अनेकांसाठी नवीन असेल. ही शिष्यवृत्ती तबला, नृत्य, गायन, वादन अशा विविध कलांसाठी राष्ट्रीय प्रतिभा सांस्कृतिक शोध मंडळातर्फे देण्यात येते. यासाठी अर्ज शाळेतर्फे केला जातो. अत्यंत संस्कारी कुटुंबात वाढलेल्या निशिगंधा वाड यांच्या कुटुंबातील सर्वजण बोर्डाच्या परीक्षेत मेरिटमध्ये आलेले होते. परंतु निशिगंधा तेव्हा नाटकांमधून काम करत असल्यामुळे त्या बोर्डात येतील असं कोणालाच वाटलं नव्हतं. उलट त्या मेरिटमध्ये येणार नाहीत आणि कुटुंबाचा रेकॉर्ड ब्रेक करणार असं सर्वांचं मत होतं. पण निशिगंधा हुशार होत्या. त्यांनी नाटक व अभ्यास या दोन्ही गोष्टी व्यवस्थित सांभाळल्या आणि 10वी आणि 12वी या दोन्ही बोर्डाच्या परीक्षेत त्या मेरिटमध्ये आल्या. 10वीच्या परीक्षेच्या निकालाच्या वेळी नेमका पोस्टमनचा संप होता. निशिगंधाही तेव्हा घरात पायरीवर बसून आपल्या निकालाची वाट बघत होत्या, कारण बोर्डात आल्याचं त्यांना आधीच कळलं होतं. पण मग तार का येत नाही या विचाराने त्या काहीशा नाराज झाल्या होत्या. नंतर त्यांच्या आईने शाळेत जाऊन त्यांचा निकाल आणला, तेव्हा कुठे त्यांचं टेन्शन दूर झालं. पुढे नाटक सांभाळून त्या 12वीलाही मेरिटमध्ये आल्या. त्यानंतर रुपारेल कॉलेजमधून त्यांनी आपलं पदवीधर शिक्षण पूर्ण केलं. निशिगंधा ही प्रचंड हुशार असूनही त्यांना कलाक्षेत्रात येण्यासाठी कुटुंबाकडून कोणतीही आडकाठी करण्यात आली नाही. बाबूजी म्हणजेच सुधीर फडकेंच्या निशिगंधाही खूप लाडक्या होत्या. त्यावेळी सुधीर फडके सावरकरांच्या आयुष्यावर आधारित एक नवीन चित्रपट काढण्यात तयारीत होते. या चित्रपटाचे दिग्दर्शन करणार होते वासू भट्टाचार्य. त्यावेळी बापूजींनी बासूजींना माईच्या भूमिकेसाठी निशिगंधाजींचं नाव सुचवलं, परंतु बासूजी त्यांना ओळखत नसल्याने त्यांनी निशिगंधाजींना भेटायला बोलावलं. बापूजींनी निशिगंधा यांना याबाबत सांगितलं आणि त्यांना म्हणाले, तू जाशील तेव्हा तुझ्याबरोबर मी येईन त्यांना भेटायला.
भेटायच्या दिवशी निशिगंधांनी छान मेकअप केला आणि आपल्या घरातून अंधेरीहून बासूजींना भेटायला निघाल्या. बापूजीही दादरवरून निघाले. त्यांच्या गाडीच्या मागे निशिगंधाजींची गाडी होती. परंतु वाटेत जेव्हा निशिगंधाजींना त्यांनी पाहिलं तेव्हा ते म्हणाले, मला वाटलंच होतं म्हणून मी म्हटलं मी येतो बरोबर. निशिगंधाजींना काही कळतच नव्हतं नेमकं काय झालं. तेवढ्यात बापूजी पाण्याची बाटली घेऊन आले आणि ते निशिगंधाजींकडे देत म्हणाले, चेहरा व्यवस्थित धुवून काढ, चेहरा स्वच्छ दिसला पाहिजे. यावर निशिगंधाजी म्हणाल्या, हे काय बापूजी, डोळ्याखालची काळी वर्तुळ दिसतील ना? त्यावर बापूजी म्हणाले, दिसू देत, माई सावरकर करायचे आहेत. निशिगंधाजींनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि चेहरा स्वच्छ धुवून सगळा मेकअप काढून टाकला. त्यानंतर त्या बासूजींकडे गेल्या. मेकअप काढल्यामुळे आत्मविश्वास गळून गेला होता. तशाच अवस्थेत त्या बासूजींसोबत बसल्या. निशिगंधाजींकडे बघून बासूजी म्हणाले, ए माई दिख ही नहीं सकती. कारण माई अत्यंत साध्या दिसायच्या. पण सुधीरजींनी आत्मविश्वासाने म्हणाले, देखेगी, एकदम दिखेगी, यहीच माही दिखेगी. दुर्दैवाने चित्रपटाचं जवळपास 80% चित्रीकरण पूर्ण झालं आणि बासुदा यांचं निधन झालं. त्यानंतर असा 80% चित्रित झालेल्या चित्रपटाचा उर्वरित भाग दिग्दर्शित करण्यास दुसरा दिग्दर्शक तयार होईना. पुढे जेव्हा चित्रपटाचं पुन्हा चित्रीकरण करायचं ठरलं तेव्हा निशिगंधाजी 8 महिन्याच्या गरोदर होत्या. त्यामुळे त्यांना हा चित्रपट करता आला नाही. पुढे या ना त्या कारणाने चित्रपट प्रदर्शित व्हायला खूप उशीर झाला. कलाकारांच्या आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात. एखादा देवतुल्य व्यक्तिमत्वाची भूमिका साकारायचं भाग्य मिळतं. त्या व्यक्तिरेखेसाठी जीवापाड मेहनत घेऊनही काही कारणाने ती पडद्यावर उभी राहत नाही. त्यावेळी होणारं दुःख कलाकार शब्दात नाही व्यक्त करू शकत. निशिगंधांचंही असंच झालं. म्हणून आज यशस्वी असूनही त्या राहून गेलेल्या भूमिकेचं दुःख त्या विसरू शकत नाहीत. तर मित्रांनो, निशिगंधा वाड यांच्याविषयी दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.